एकवीस बावीस ते चोवीस पंचवीसच्या जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्येचा आम्ही आढावा घेतला त्याच्यामध्ये सतरा हजार आठशे चौतीस विद्यार्थी संख्या कमी झालीची दिसून आलेली आहे यामध्ये प्रामुख्यानं दोन ते तीन कारण आम्हाला दिसून येतात त्याच्यामध्ये एक तर जनन दर कमी होणे हा एक आहे दुसरा पालकांचा इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडे असलेला ओढा हा एक आहे तर या दोन कारणांचा विचार करता शासनानं यावर्षी अतिशय महत्वाकांक्षी आणि धाडशी निर्णय घेऊन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीनुसार इयत्ता पहिलीपासून सी बी सीचा कार्यक्रम अभ्यासक्रम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे तसेच शिक्षकांना प्रशिक्षण दिलेलं आहे पाठ्यपुस्तकं तयार झालेली आहेत तर या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील पालकांना त्यांच्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची सुविधा शासनानं आता उपलब्ध करून दिलेली आहे त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना असेल पाठ्यपुस्तक वाटप योजना असेल आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासनाच्या राजीव गांधी विद्यार्थी अपघात अनुदान योजना असेल हो, हो, या सर्व योजना विद्यार्थ्यांना देऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी यावं आणि त्यांनी दर्जेदार शिक्षण घ्यावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत